नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण एका छान दिवसाची छान सुरुवात करणार आहोत, गाथा गजाननाची. हे शेगावचे संत श्री गजानन महाराज यांच्यावरचं व्याख्यानमाला आजपासून आपण चालू करणार आहोत. आणि आपल्यासमोर बसले आहेत सिद्धहस्त लेखक श्री मिलिंद कर्वे. या कर्वे काही तुम्हाला नवीन नाही आहेत. त्यांची ओघवती वाणी तुम्हाला केव्हाच मोहून गेलेली आहे. ज्येष्ठ संत श्री शंकर महाराज यांचे 138 भागाची व्याख्यान मालिका त्यांनी आपल्यासमोर ठेवलेली आहे. त्यामुळे त्यांची वेगळ्यानी नव्याने काही ओळख करून देण्याची मला आवश्यकता वाटत नाही. शून्य साक्षी या त्यांच्या पुस्तकामुळे माझा त्यांचा संबंध आला आणि संबंध दृढ होत आम्ही केव्हा एक झालो आम्हाला समजलं नाही. तर आज मी त्यांना विनंती करतो की त्यांनी गाथा गजाननाची या नवीन मालिकेची सुरुवात करावी. नमस्कार.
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 काका, तुम्हाला नमस्कार, सगळ्यांना माझा नमस्कार, सगळ्या माझ्या दर्शकांना नमस्कार. सगळ्यांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलं. मला उमगलेले शंकर महाराज ही सिरीज तुम्ही प्रेक्षकांनी सुद्धा एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवली, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. आणि आजपासून मी तुमच्या समोर एक नवीन सिरीज घेऊन येतोय, ते म्हणजे गाथा गजाननाची, जसं काकांनी सांगितलं तसं. शेगावच्या महाराजांबद्दलची ही सिरीज आहे आणि महाराजांच्या चरणी माझी प्रार्थना आहे की जशी मला उमगलेले शंकर महाराज तुम्ही प्रेमाने ही माझ्याकडनं करवून घेतली, तशीच ही पण सिरीज माझ्याकडनं महाराज तुम्ही करवून घ्या. तुमच्या चरणी साष्टांग दंडवत आहे. ओम नमो भगवते गजाननाय, श्री गजाननाय असं मी म्हणेन आणि त्यांना नमस्कार करून आज आपण आपल्या या सिरीजला सुरुवात करूया. तर समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. महाराजांचा जय जयकार करून आपण पुढे जाऊया की संत श्रेष्ठ असं ज्यांना म्हटलं जातं, ज्यांच्या चरित्र ग्रंथामध्ये म्हणजे गजानन विजय या ग्रंथामध्ये संत कवी दासगणूंनी जे लिहिलेलं आहे त्यांच्याबद्दल, तर त्या चरित्रात्मक ग्रंथामध्ये त्यांचं वर्णन संत श्रेष्ठ असं दासगणूंनी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये दासगणू काय म्हणतात जेव्हा त्यांनी हा ग्रंथ लिहिला तेव्हा. आता दासगणूंचा उल्लेख का आहे याच्यामध्ये, तर आपण नेहमी असं म्हणतो की महाभारत म्हणजे व्यास, रामायण म्हणजे वाल्मिकी आणि शेगावचे गजानन महाराज म्हणजे दासगणू. त्यांच्याशिवाय पुढे आपल्याला जाता येणार नाही, कारण त्यांच्यामुळेच, दासगणू महाराजांमुळेच आज गजानन महाराज हे जगभरामध्येच प्रसिद्ध आहेत आणि अनंत ठिकाणी महाराजांचा प्रचार प्रसार, भक्ती आणि महाराजांचे भक्त पसरलेले आहेत. अफाट आहे सगळं. म्हणजे शेगावच्या महाराजांचं कार्य हे इतकं काही विस्तारलेलं आहे आणि शेगाव संस्थानांच्या मुळे त्याला एवढा हातभार लागलेला आहे की सगळ्यांनाच ते माहिती आहे. आणि त्यामुळे आपण असं म्हणूया की बाबा त्यांच्या भक्तगणांच्या संख्येवरनच आपल्या लक्षात येतं की ती संख्या अनकाउंटेड आहे, न मोजता येण्या इतकी आहे. शेगाव संस्थांमध्ये गेल्यानंतर तर तो भक्तिरसाचा जो महापूर आलेला असतो तो बघायला सुद्धा किती छान वाटतं. आणि तिथलं जे महाराजांचं अस्तित्व आणि तिथल्या संपूर्ण वातावरणामधला त्यांचा जो परिसस्पर्श आहे गजानन महाराजांचा, त्याला तर काही तोडच नाही. कारण अनंत वेळा तिथं गेल्यानंतर सुद्धा आपल्याला असं जाणवत राहतं की अरे पुन्हा पुन्हा यायला पाहिजे. दरवर्षी पावलं तिकडे वळतात. काही जणांची तर महिन्या महिन्याला वारी असते, काही जणांची 15 दिवसांनी वारी असते. अनंत प्रकारे महाराजांची सेवा भक्तगण करत असतात. पण ह्या सगळ्याच्या मागे एक सूत्रधार लागतो. तो सूत्रधार म्हणजेच आपले संत कवी दासगणू महाराज. आणि मग दासगणू महाराजांनी अनेक संतांची चरित्र लिहिली. त्यांचा भक्तिरसामृत, भक्ती लीलामृत आणि संत कथामृत असे 3 ग्रंथ प्रसिद्ध आहेत. आणि त्या 3 ग्रंथांमध्ये दासगणू महाराजांनी वेगवेगळ्या संतांचे चरित्र लिहिलेली आहेत. त्यातला भक्ती लीलामृत हा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये नरसिंग महाराज अकोटचे, त्यांच्याबद्दल त्यांनी विस्तृत चरित्र लिहिलेलं आहे. पण जेव्हा त्यांच्याकडे हा प्रस्ताव आला की शेगावच्या महाराजांबद्दल तुम्ही चरित्रात्मक ओवीबद्ध रसाळ असं वर्णन लिहून द्या, तेव्हा त्यांची अवस्था काय झाली होती, तर त्याच्या मागे बरीच मोठी पार्श्वभूमी आहे, ती कथानक आपण पाहूया. पण त्यांनी जेव्हा ह्या प्रस्तावाला शेगाव संस्थांच्या हो म्हटलं की मी तुम्हाला हे ओवीबद्ध रसाळ असं चरित्र लिहून देईन. रसाळ हा शब्द आपण वापरतो, त्यांनी त्यावेळेला वापरला नाही, कारण त्यांना ते अजून लिहायचं होतं. पण त्यांची प्रासादिक वाणी होती एवढं मात्र खरं. त्यांचं वर्णन रसाळ होतं, कवित्व अफाट होतं, प्रतिभा अफाट होती त्यांची. तर ते काय म्हणायचे की जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सन्निध संत भला, तोच मागे राहिला त्याचे ऐका कारण. माळा आधी ओविती मग मेरुमणी जोडिती, तीच आजी झाली स्थिती हे चरित्र रचण्याची. तर ही त्यांची भावना होती की बघा, म्हणजे दासगणूंचं काय म्हणणं आहे की माळा आधी ओवल्या जातात, तुळशीच्या माळा असोत, रुद्राक्षाच्या असोत, कोणत्याही असोत, स्फटिकाच्या असोत, आणि मग ती ओवल्यानंतर त्याला मेरुमणी जोडला जातो. आणि मेरुमण्याचं महत्व हे जपमाळेमध्ये किती आहे हे प्रत्येकाला माहितीच आहे. जो जप करतो माणूस त्यालाही आणि जे जप करत नाही त्यांनाही माहिती आहे की मेरुमण्याचं स्थान काय आहे. मेरुमणी हा ओलांडता येत नाही. मेरुमण्याला शिवाचं स्वरूप मानलं गेलंय, त्यामुळे आपण शिवाच्या मंदिरामध्ये जशी प्रदक्षिणा करताना शिवपिंडी ओलांडत नाही, तसाच जप करताना मेरुमणी हा कधीही ओलांडला जात नाही. तो मेरुमणीपर्यंत आल्यानंतर परत उलट्या बाजूनी तो माळ फिरवून तो जप केला जातो. ही सर्वसामान्य गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. अर्थात ती जरी सर्वसामान्य प्रॅक्टिस मधली गोष्ट असली रोजची, तरी त्याचं महत्व अफाट आहे. त्या मेरुमण्याला शिवाचं स्थान म्हणून त्याला मान्यता मिळालेली आहे. तर दासगणूंची ही अवस्था होती. तर त्याच्यामध्ये आपण असं म्हणूया की दासगणू म्हणजे नेमके कोण? तर नगर जिल्ह्यामध्ये अकोळनेर नावाचं गाव आहे, तिथे दासगणूंचा जन्म झाला. त्यांचं मूळ नाव गणेश दत्तात्रय सहस्त्रबुद्धे. तर ते त्यांचं नाव गणेश दत्तात्रय सहस्त्रबुद्धे, दासगणू हे नाव त्यांना नंतर मिळालं. पण झालं असं की ते 7-8 वर्षाचे असेपर्यंत त्यांनी शाळेचं तोंडही बघितलं नाही. त्यांना शाळेमध्ये इंटरेस्ट नव्हता, त्यांना अभ्यासामध्ये अजिबातच रुची नव्हती. त्यांचा सगळा वेळ हा उन्हाडक्या करण्यामध्ये जात असे. मग साहजिकच हे उन्हाडक्या करणारे बाळ, त्यांना घरातल्यांना वाटलं ना वळण लावावं ह्याला काहीतरी, म्हणून त्यांना जबरदस्ती शाळेत घातलं. पण शाळेमध्ये त्यांनी कधीही अभ्यासामध्ये लक्ष दिलं नाही. त्यांच्या उन्हाडक्या चालूच होत्या. त्याच्यामध्ये जसं हळूहळू वय वाढत गेलं तसं त्यांच्या संपर्कामध्ये काही तमाशा कलावंतांची मुलं आली किंवा गोंधळी समाजाची मुलं आली. तर त्यांच्यामध्ये त्यांची उठबस चालू झाल्यानंतर ते तमाशामध्ये नियमितपणे हजेरी लावत असत. आता इथे हजेरी या शब्दाचा अर्थ थोडा समजून घेतला पाहिजे की तमाशात हजेरी लावणं म्हणजे काय, की तमाशाला जाऊन बसणं असा आहे का त्याचा अर्थ? तर तसा नाही. हजेरी लावणं म्हणजे तमाशा बघायला जाणं हे तर आहेच, पण दासगणूंना उपजतच काव्य व्युत्पत्ती होती, म्हणजे त्यांच्याकडे काव्य प्रतिभा होती. त्यामुळे कवन करणं, छटाक लिहून देणं, शाहिरी काहीतरी कवन करणं, हे तर ते करतच असत त्या तमाशात कलावंतांसाठी.
पण त्या तमाशा कलावंतांच्या बरोबरच गाणी म्हणणं, पोवाडे म्हणणं किंवा गोंधळींच्या बरोबर गोंधळातली गाणी म्हणणं वगैरे हे पण ते करत असत. वेळ प्रसंगी ते तमाशामध्ये भूमिकाही निभावत असत. याला हजेरी म्हणत असत. ह्याला म्हणतात हजेरी. हजेरी लावणं म्हणजे मी नुसतं उपस्थित राहिलो आणि ते बघून आलो अशातला भाग नाही. हा जुन्या जमान्यातला काळ आहे, कारण दासगणूंचा जन्म 1887 सालचा आहे. त्यावेळेला ब्रिटिशांचं राज्य होतं आणि 1887 सालचा भारत, त्यावेळची सामाजिक परिस्थिती, त्यावेळची आर्थिक धार्मिक परिस्थिती, ह्या सगळ्याचा विचार केला तर तो खूपच आत्ताच्या तुलनेमध्ये मागासलेला काळ होता. पण मागासले पण आपण असं म्हणू शकत नाही, तर मागासले पण म्हणजे काळ जसा जसा पुढे जातो, जसा जसा उन्नत होतो, त्या पद्धतीने त्या काळाकडे जर आपण बघितलं तर तो काळ सुद्धा काळ म्हणायच्या लायकीचा होता असं निश्चितच सांगता येईल. कारण त्याच सुमारास भरतखंडामध्ये अनेक संतांची चरित्र आकारास येत होती. स्वामी समर्थ तेव्हा देहामध्ये होते, शंकर महाराज होते आणि गजानन महाराजांचा आविष्कार झालेला होता त्यावेळेला. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण असं लक्षात घेतलं पाहिजे की ही संतांची मांदियाळी इथं आधीच जमलेली होती. म्हणजे परमार्थ, अध्यात्म ह्याचं पीक अतिशय तरारून आलं होतं. आणि ज्या वेळेला त्या सगळ्या मंडळींना हे वाटलं की आपण अवतार कार्य घ्यावं, ते कशासाठी, तर संतांचा एकच उद्देश असतो की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती असं आपण म्हणतो, तर त्यासाठी त्यांचे अवतार कार्य हे पृथ्वी तलावरती भारत देशामध्ये, याला जम्बूद्वीप आपण असं असं म्हणतो, तिथे हे चालू होतं. आणि त्याच सुमारास दासगणूंचा जन्म आहे आणि ह्या गणेश दत्तात्रय सहस्त्रबुद्धे, मग ह्यांचं पुढे काय झालं, तर मग त्यांच्या घरच्यांनी तो नाद सोडून दिला की बाबा याला शाळा शिकवणं वगैरे सगळं आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे, कारण हा काहीच ऐकत नाही, उनाडक्या करतो. बुद्धिमत्ता मात्र तल्लख होती त्यांची. मग त्यांच्या डोक्यात असं आलं की आपण नोकरी धंद्याच्या निमित्ताने कुठेतरी काहीतरी अर्थार्जनासाठी बाहेर पडावं, तर करायची कुठे नोकरी. मग ते शोधत न शोधत बडोदा संस्थानमध्ये गेले. त्यावेळेला इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रजांच्या राज्यामध्ये त्यांना पोलीस खात्यामध्ये नोकरी मिळाली दासगणूंना. तोपर्यंत ते दासगणू नव्हते, ते गणेश दत्तात्रय सहस्त्रबुद्धेच होते. तर तिथे नोकरी मिळाल्यानंतर ती नोकरी फक्त 9 रुपये पगाराची होती, महिना 9 रुपये पगार होता. घरच्यांनी म्हटलं की अरे काय हे, ते कुठच्या कुठे तू चाललायस, 9 रुपये पगार आहे फक्त. आणि तर ते म्हणले बघूयात करून, म्हणून ते गेले तिकडे आणि 8-9 महिने त्यांनी ती नोकरी केली. त्याच्यानंतर त्यांची बदली महाराष्ट्रामध्ये नेवाशाला झाली आणि तिथे मात्र त्या खात्यामध्ये ते इतके काही रमले की मग तिथे त्यांनी 11 वर्ष ती नोकरी सांभाळली त्या. आता होतं असं की नेवाशामध्ये ते प्रल्हाद बुवांच्या समाधीला दर्शनाला नेहमी जात असत आणि नेवाशाच्या तिकडूनच ते श्रीगोंद्याला शेख मोहम्मद यांच्या दर्शनासाठी जात असत. त्यांची समाधी शेख मोहम्मदांची श्रीगोंद्याला आहे. आता शेख मोहम्मद आणि प्रल्हाद बुवा हे दोघं जण कोण आहेत? हे दोघंही अवलिया पुरुष होते, संत पुरुष होते आणि त्यांच्या दर्शनाला दासगणू जात असत. कारण स्वभावता दासगणू जरी लहानपणी उनाडक्या करणारे असले, तमाशामध्ये रमणारे असले, तरी सुद्धा त्यांचं मूळ भाव हा आतला हा धार्मिक होता. परमार्थाकडे ते वळले होते का, तर असं त्याचं ठोस उत्तर त्या काळात देता येत नाही. पण त्यांचं अतिशय धार्मिक अंतःकरण होतं, श्रद्धाळू अंतःकरण होतं. आणि ह्या दृष्टीने विचार करता हे त्या दोन्ही सत्पुरुषांच्या समाधीच्या दर्शनाला जात असत. त्यानंतर जेव्हा त्यांचा आंतरिक प्रवास माहिती नाही कसा सुरू झाला, पण त्यांना गुरु लाभले आणि ते म्हणजे वामन शास्त्री. तर वामन शास्त्र्यांकडनं त्यांना गुरुमंत्र मिळाल्यानंतर मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडत गेला. वामन शास्त्र्यांचं नाव होतं वामनराव इस्लामपूरकर. तर त्यांना दासगणू प्रेमाने वामन शास्त्री म्हणत असत गुरूंना आपल्या. आणि तो गुरुमंत्र मिळाल्यानंतर मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये खूपच बदल घडत गेला. कारण दासगणू हे मूळचे शंकराचे भक्त, निस्सीम भक्त, शिवभक्ती त्यांच्या अंतःकरणात रुजली होती. पण जेव्हा गुरुमंत्र मिळाला तेव्हा गुरूंच्या आज्ञेवरून तर त्यांनी पंढरपूरची वारी करायला सुरुवात केली आणि तेव्हापासून ते पांडुरंगाच्या भक्तीमध्ये अतिशय लीन झाले. वामन शास्त्र्यांनी किंवा वामनराव इस्लामपूरकर यांनी त्यांच्या म्हणजे त्यांनी देह ठेवल्यानंतर, त्या देह ठेवायच्या आधी त्यांनी जे एक मृत्यूपत्र केलं होतं, त्या मृत्यूपत्राद्वारे त्यांनी आपली सगळी संपत्ती, इस्टेट ही दासगणूंच्या नावाने केली होती, कारण ते त्यांचे शिष्य होते. तर दासगणूंना मुळातच ऐहिक संपत्तीचा कधीही लोभ नव्हता. त्यांना ती भौतिक सुख, ऐहिक संपत्ती ह्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता असं आपण म्हणू. आता रुची नव्हती त्यांना. पण नोकरी तर ते करत होते. त्याच्या पगारामध्ये जे काही कुटुंबाचा चरितार्थ चालवायचा तेवढा ते चालवत होते. आता ही जेव्हा इस्टेट मिळाली गुरूंची, काय घर असेल, शेती असेल, काय दागदागिने असतील, जे काय असेल ते, तर हे जेव्हा मृत्यूपत्राद्वारे गुरूंनी दासगणूंच्या नावावर केलं त्यावेळेला मात्र ते त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्याला हे सगळं मिळालंय तर खरं, पण गुरुपत्नींना हे अजिबात आवडलेलं नाहीये, त्यांना हे रुचलेलं नाहीये.
हे समजल्यानंतर मग त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता ते सगळे कागदपत्र फिरवले आणि स्वखुशीने ते आपल्या मृत्यूपत्राचे कागद, आपल्याला जे बक्षीसपत्र मिळालेलं आहे ते पुन्हा पूर्ववत कागदपत्रांची पूर्तता करून गुरुपत्नीच्या नावावर त्यांनी ती सगळी इस्टेट केली. एका क्षणामध्ये त्यांनी तो मोह सोडून दिला. पण एकीकडे ही नोकरी चालूच होती आणि मग काय व्हायचं की नेवाशामध्ये एक रामय्या नावाचे पिशाच्च वृत्तीने राहणारे अवलिया होता. दासगणूंची गाठ त्यांच्याशी पडली आणि त्यांच्याशी पडल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की हे पिशाच्च वृत्तीने वावरणारे रामय्या हे आपल्याशीच फक्त बोलतात, इतर कोणाशी बोलत नाहीत. ते दासगणूंना फार सलगीनी वागवत असत. त्यांना त्यांच्यामध्ये काय दिसलं असेल ते रामय्याच जाणवत काय आहे ते. पण रामय्यांच्या सहवासामध्ये दासगणूंच्या आध्यात्मिक चित्तवृत्ती अतिशय आणखीन बहरून आल्या आणि त्याची परिणिती पुढे अशी झाली की त्यांच्या भाग्यामध्ये साईबाबांची पावलं पडली. आपण म्हणू त्यांच्या आयुष्यामध्ये, म्हणजे साईबाबा हे त्यांना भेटले किंवा ते त्यांना भेटले. एकमेकांची भेट झाल्यानंतर दोघांमध्ये इतका काही घनिष्ठ संबंध आला की साईबाबा त्यांना नेहमी सांगत की गणू ही नोकरी सोड. आता गणू हा एक साईबाबांनी का म्हटलं, तर वामन शास्त्र्यांनी जेव्हा त्यांना उपदेश दिला, मंत्रोपदेश, गुरुमंत्र, तेव्हापासून त्यांना वामन शास्त्र्यांनी दासगणू म्हणायला सुरुवात केली होती. म्हणजे दास म्हणजे शिष्य आणि गणू म्हणजे त्यांनी त्यांचं ते सांप्रदायिक नाव ठेवलं असावं. तर साईबाबा पण त्यांना दासगणू या नावाने ओळखत असत किंवा त्यांना हाक मारत असत. तर साईबाबांची जेव्हा त्यांची सलगी वाढली तेव्हा साईबाबा त्यांना एक दिवशी म्हणाले, गणू, आपण दुसऱ्याचे बूट पुसायला जन्माला आलो आहोत का? तू ही नोकरी का करतोस? तू नोकरी सोडून दे. पण दासगणू महाराजांनी ऐकलं नाही, कारण त्यांना त्या नोकरीचा मोह होताच नाही म्हटलं तरी, कारण पैसा मिळत होता, अर्थार्जन चालू होतं महिन्याच्या महिन्याला. तर साईबाबांचा जेव्हा आग्रह वाढायला लागला की गणू तू ही नोकरी सोडून दे, तर त्यांनी मग ते ऐकलं नाही, पण ते हळूहळू महाराजांची म्हणजे साईबाबांची नजर चुकवायला लागले आणि नंतर नंतर ते येईन असे झाले त्यांच्याकडे.